नमस्कार, मी Dr Milind Vaishnav, वरिष्ठ सल्लागार, इंटरनल मेडिसिन विभाग, Kamalnayan Bajaj Hospital, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे telemedicine. आजकालच्या धकाधकीच्या आयुष्यात आणि गर्दीने तुडुंब भरलेल्या रुग्णालयांमध्ये बऱ्याचदा वरिष्ठ रुग्णांना किंवा ज्यांना बरेच आजार आहेत अशा रुग्णांना तासनतास डॉक्टरांच्या सल्ल्यासाठी ताटकळत बसावं लागतं. हा विचार आमच्या प्रशासनाने केला आणि रुग्णांनी डॉक्टरांकडे येण्यापेक्षा जर सल्ल्यासाठी डॉक्टरच रुग्णापर्यंत जर पोहोचू शकले तर किती उत्तम राहील असा विचार करून आम्ही telemedicine ही सुविधा कमलनयन बजाज रुग्णालयामार्फत उपलब्ध करून दिलेली आहे. ह्या सुविधेच्या संदर्भामध्ये मी असं सांगू इच्छितो की कमलनयन बजाज हॉस्पिटलचं जे मोबाईल ॲप आहे, ह्या ॲपच्याद्वारे आपण आपल्याला ज्या सल्लागाराशी सल्लामसलत करायची आहे त्यांच्याशी तुम्ही अपॉइंटमेंट तुम्ही फिक्स करू शकता, म्हणजे त्यांची पूर्वनियोजित वेळ तुम्ही घेऊ शकता आणि त्यावेळेस तुम्ही त्या ॲपच्या माध्यमातून व्हिडिओ कॉलद्वारे त्या डॉक्टरांशी तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला हा डॉक्टरांचा सल्ला तुमच्या घरी बसल्या बसल्या तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसेल. ह्याच्यासाठी जी काही नियोजित प्रणाली आहे ती प्रणाली तुमच्या ॲपमध्ये तुम्हाला दिसून येईल. तर माझं सर्व नागरिकांना असं कळकळीचं आवाहन आहे की या सुविधेचा त्यांनी जरूर लाभ घ्यावा आणि स्वतःच्या रुग्णाला याचा फायदा करून द्यावा. धन्यवाद.